प्रत्येक गोष्टीची सुरुवात ना देवदर्शनाने करायची. सो त्यासाठी विचार केला की आज घरामध्ये मी पूजा ठेवलेली होती, म्हणजेच शांतिक. सो त्यासाठी म्हटलं की आपण नवीन blogging चंही सुरुवात करू. चला तर मग हा माझा पहिलाच व्हिडिओ आहे, तर अशी अपेक्षा आहे की तुम्हाला छान वाटेल आणि काही चुकलं वगैरे असेल तर तुम्ही समजावून घेशीलच, कारण आपला हा फर्स्ट व्हिडिओ आहे किंवा फर्स्ट blogging वगैरे चालू केलेला आहे. तर ॲक्च्युली हे घर घेऊन दहा वर्ष झाली आणि नंतर मग म्हटलं की बाबा चला आपण शांतिकी करू, थोडीशी पूजाही करू. त्यासाठी मी आणि माझ्या जावेची मुलगी, म्हणजे आम्ही तिला लाडानं फत्तू म्हणतो, पण तिचं नाव आहे साक्षी. तर आम्ही दोघी सकाळी उठलो, नंतर चहा घेतला. चहा घेऊनच मग म्हटलं की रांगोळी पहिल्यांदा काढू बाहेर आणि मग नंतर ना आतली तयारी करू. सगळे झोपलेलेही होते म्हणून विचार केला की रांगोळी काढताना आवाजही बाहेर आतमध्ये जाणार नाही आहे. सो रांगोळी तर सुरुवात व्हायलाच हवी, त्यामुळं रांगोळी छान काढली आणि नंतर पुरणपोळीचा नैवेद्य किंवा पंडितजी येणार होते, सो त्यांच्यासाठी नाश्ता वगैरे हेही सगळ्याच गोष्टी करायच्या होत्या. म्हणून म्हटलं की सुरुवात तर आपण इथूनच सुरू करू. वॉचमन काकांनी सगळं छान झाडून वगैरे पुसून वगैरे घेतलेलं होतं, पण सकाळी उठून म्हटलं की आपण थोडंसं झाडून घेऊ आणि मग नंतर रांगोळी काढू. चला तर रांगोळी एवढी काही खास येत नाही आहे, बट झटपट गडबडीमध्ये एवढीशीच छानशी काढली, छोटीशी. आणि चला तर मला कमेंट करूनही सांगा तुम्ही की बाबा माझी रांगोळी झटपट एक पाच मिनटात किंवा दहा मिनटात होईल अशाच पद्धतीने मी काढली. असा काही प्लॅन केला नव्हता की अशी तशी काढायची वगैरे, बट जस्ट जसं आठवत जाईल तशा पद्धतीनेच मी काढायला घेतली. देवीची ओटी वगैरे भरायची म्हटल्यावर पुरणपोळी तर येणारच. सो पुरणपोळीचा घाट घातलेला होता. पुरणपोळी वगैरे पण छान सगळंच आवरत होते. बाकीचं नंतर झाल्यावरती पंडितजी येणार होते, सो त्यांचंही येणार होते म्हणून त्यांचंही स्वागत वगैरे किंवा देव आपल्या घरी येणार म्हणून त्याचंही पूर्ण आरती करून वगैरे पण आतमध्ये घ्यावं लागतं देवांना वगैरे. सो त्यासाठी पहिल्यांदा आवरल्यावर पहिला पुरणपोळीचाच घाट घातला आणि अशा पद्धतीने मी पुरणपोळीही केली. आणि कुकिंग चॅनेल एक आपलं आहे दुसरं, सो तेही म्हणजे कुकिंगमध्ये आहे नॉलेज, सो कुकिंग चॅनेलही आहे, त्यामुळं तेही तुम्ही नक्की जाऊन चेक करू शकता. आणि तोही आवडला तरी पण तुम्ही त्याला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आणि हा पूर्ण आपला टोटली blogging चा चॅनेल असेल आणि रेसिपी वगैरे त्या चॅनेलवरती आपण देऊच. चला थोडासा पसारा झालेला आहे, कारण पुरणपोळी म्हटल्यावरती होतंच आणि घाई गडबडीत करायचं म्हटल्यावरती पण होतंच, कारण वेळ लिमिटेड होतं आणि फास्टमध्ये करायचं होतं, त्यामुळे असा घाट तरी घातला. आमटी वगैरे राईस वगैरे ही मी सायमल्टेनियसली करून घेतलेले होते आणि त्यामुळे छोट्या मोठ्या गोष्टीही होतच होत्या, पापड वगैरे भाजणं किंवा ह्याही गोष्टी करतच होते. नंतर ना ॲक्च्युली काय झालं की पंडित मामा यायच्या आधी साडी वगैरे छान नेसून घेतली आणि त्यांचा अर्धा तास आधी फोन आला की प्रशांत येणार होता त्यांच्यासोबत, म्हणजे प्रशांत घेऊन येणार होता पंडितांना. सो त्याचा फोन आला की अर्धा तासात येऊ आम्ही, म्हणून म्हटलं की दहा पंधरा मिनिटांना आपण उपमा करायला घेऊ. छान त्यांच्यासाठीही बिना कांदा लसूणचा उपमाही केला.
आणि ही पूजाची मांडणी पंडितजी आल्यावरती हे सगळं तयारी सगळं त्यांनी करून घेतलेले होते. सो त्याच्यानंतरनच ते नाश्ता करायचं म्हटले.
कसलं पाणी?
सो त्यासाठी पहिले पूजेची तयारी.
त्यावेळी थोडं चांगला एक महिना अभ्यास करतात आणि पास देखील होतात.
हो.
आपण असे मुलं बघतो का नाही? अशा प्रकारे सेम काही माणसं जीव असतात ना, पहिल्या जन्मात काय धर्मपुण्य कार्य काय करत नाही आणि ज्या आईकर्माचं बंद होतो म्हणजे काय परीक्षा असते मेन, त्या परीक्षेच्या वेळी थोडं पुण्य करतात आणि इतकं पाप करून देखील थोडं परीक्षेमध्ये पास होतात आणि ते मनुष्य होऊन जन्मतात.
हं. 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 हं.
इतकं पाप करून देखील पण काय चुकून मनुष्य होत झाला, पण त्याला काय पुण्य असल्यामुळं अशा प्रकार अपंग भिकारी अशा प्रकार त्यांना अवस्था प्राप्त झालेली असते.
हं. असते.
मुलगा काय वर्षभर अभ्यास केला नाही, फक्त लास्ट एक महिना अभ्यास करून पास झाला, मग त्याला मार्क तेवढंच पडणार, काठावर पास होत होतो, असा अवस्था.
हां. हां.
आता दुसरा काय प्रॉब्लेम असतो, अशी काय मुलं किंवा कॉलेजमध्ये शाळेत असतात ना, रोज हॉबी जातात कॉलेजला शाळेला, रोज जाणार रोज अभ्यास करणार, खूप हुशार मुलं वर्षभर खूप अभ्यास करतात आणि ज्यावेळी वर्षाच्या लास्ट परीक्षा असतं ना तेव्हा काय होतं, असं काहीतरी प्रॉब्लेम होतो की खूप आजार पडतात.
हं. हं.
मग इतका अभ्यास करून त्याला काय होणार, आजारपणावर त्रास झाल्यामुळे त्या मार्क खूप कमी पडतात ना.
हं.
अशा प्रकारे काय होतं, सेम असे काही जीव असतात आपल्या जीवनामध्ये खूप चांगलं धर्मपुण्य कार्य करतात आणि काय होतं मग लास्टला काय होतं, ज्यावेळी मेन परीक्षा आयुकर्माचं बंद करून जीव मरून दुसऱ्या घरी जन्म घेतो त्यावेळी काय होतं, त्यावेळी मेन थोडं परीक्षेमध्ये थोडं काय पाप करतात.
हं.
मग इतकं पुण्य करून देखील तो मेन परीक्षेमध्ये फेल झाला.
हं. हं.
असे जीव काय होतात, कुत्रा मांजर काय होऊन जन्मतात. विचित्र आहे का नाही? इतकं पुण्य केला पण थोडं मेन परीक्षेमध्ये फेल झाल्यामुळे तो कुत्रा मांजर झाला. तर केलेलं धर्म पुण्य कुठं वाया जात, कर्म कुठे वाया जात, ते भोगायलाच लागतं.
नाही.
मग कुत्रा मांजर होतो आणि मोठ्या बंगला फ्लॅटमध्ये येऊन राहतो, आरामात जिंदगी बघतो का नाही आपण शहरामध्ये वगैरे कसली जिंदगी किती भारी असते आपल्यापेक्षा. बघा त्या कुत्र्यांना वगैरे बघा, फॉरेनचे कुत्रं वगैरे आता खूप महाग असतात, पन्नास हजार लाख लाख वगैरे सोपे नसतात.
होय.
एवढं पैसे देऊन आणायचं. बघा सकाळी त्याला वॉकिंगला न्या, आल्यावर त्याला आंघोळ घाला, त्याला खायला बिस्किट, तुझी किती महागडे स्पेशल बिस्किट खायला काय काय घालतात. सोफ्यावरती वर बसून आपण टी व्ही बघत बसतो, कारमध्ये फिरवतात, जिंदगी भारी आहे का नाही?
होय. होय.
तरी देखील किती कष्ट ना आपला दिवसभर किती शेती नोकरी उद्योग व्यापार करावं लागतं. लेडीजसाठी धुणं भांडी स्वयंपाक किती काम करावं लागतं.
हं.
त्याला काय खाना पिना सोना मौज मस्ती आराम की जिंदगी.
सोना. होय.
कारण आपल्या त्यांना खूप जास्त पुण्य केलं, पण चुकून कुत्रा मांजर होऊन देखील त्याला इतकं सुख मिळालेलं.
आराम.
अशा प्रकारे काय करायचं, आपण देखील आपल्या जीवनामध्ये जेवढं चांगलं धर्म पुण्यकार करतो त्याचं निश्चित आपल्याला असं सुख शांती आणि खूप संपत्ती सुख शांती मिळत असतं. म्हणून काय करायचं, आपल्या जीवनामध्ये जेवढं जमेल तेवढं धर्म पुण्य कार्य करत राहायचं, म्हणजे कल्याण देखील होतं. तर.
खूप छान पद्धतीनं पूजा घेत आहेत. माहिती की खरंच खूप छान देत आहेत. पूजा का करावी, कशासाठी करावी आणि काय केल्यावर काय होतं, खूप छान पद्धतीनं सांगितलं. आणि चला तर मग आपण नेक्स्ट ब्लॉगमध्येही भेटूच आपण, कारण हा खूप लेंदी व्हिडिओ होत होता म्हणून विचारलं की नेक्स्ट पार्ट आपण करूच. आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. पहिलाच ब्लॉग आहे हा, त्यामुळं ट्राय टू अंडरस्टँड आणि सगळ्यात गोष्टी होऊन जातील सवयीमुळे आपोआप. ॲक्च्युली कुकिंग व्हिडिओ कसं की बाबा होऊन जातं की बाबा कुकिंग करा आणि नंतर सायमल्टेनियसली होऊन जातात. बट हा व्हिडिओ आपला blogging इथूनपासून सुरुवात करते, देवाचं दर्शन घेऊन करत आहे, त्यामुळे असा सपोर्ट करा. And thanks for watching.
सम्यक तपोभ्य स्वाहा.
See you in next video.
ओम कर्मति स्वाहा. ओम सजाताय नमः स्वाहा. अरजाताय नमः सर्वजाताय नमः मंडपजाताय सम्मा संपादिता सरितभि कल्याणानहतानि पंचशतं कुर्वन्तु ते मङ्गलं कुर्वन्तु मे मङ्गलं कुर्वन्तु न मङ्गलं कुर्वन्तु ते भोजन शान्तिं तुष्टिं पुष्टिं ता सम्यक् दर्शन ज्ञानस्तर वृद्ध्यर्थं पूजनं कुर्वन्ति स्वाहा.
स्वाहा.